श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. आज आहे सोमवार आणि पशुपती व्रत आहे माझं आणि आजचा माझा दुसरा सोमवार आहे. तर मी चालले आहे मंदिरामध्ये आणि मी पशुपतीनाथची सोमवारची पूजा कशी करते ते तुम्हाला मी दाखवणार आहे. चला माझ्यासोबत मंदिरात. तर ताटामध्ये जे काही आपल्या सामान लागतं ते सगळं साहित्य मी घेतलेलं आहे पूजेसाठी, जसं की दूध, तीळ म्हणजे काळे तीळ मी घेते, त्याचबरोबर अजून जे काय ते तुम्हाला पुढे मी सांगणारच आहे. आणि आता चालले रोडनं आणि हातामध्ये एक लोटा पाणी का घेतला असेल तर पाण्याची बॉटल तर घेतली आहे, पण अजून एक एक्स्ट्रा एक लोटा का घेतला आहे तर जाताना रोडवरती मला मन झाड लागतं ते म्हणजे बेलाचं बेलवृक्ष लागतं, त्यामुळे जाताना मी एक तर लोटा जल बेलवृक्षाला घालते आणि पुढे जाते. तर मंदिरामध्ये बघा आज सोमवार आहे म्हटल्यावरती भरपूर पूजा झाली होती अगोदर, त्यामुळे सगळी फूल वगैरे मी काढून पूर्ण मंदिर स्वच्छ धुवून घ्यायचं. बघा आपल्याला पूजा करायची, आपण आपल्या पद्धतीने छान साज शृंगार भोलेबाबांचा करायचा आहे, त्यासाठी मी छानपैकी सर्व मंदिर क्लीन करून घेतलं. म्हणजेच की शिवपिंड साईडचं सगळं काही जो काही पसारा आहे किंवा जे काही ठेवलेलं आहे सगळं क्लीन करून घेतलं आणि छानपैकी भोलेबाबांची पूजा करायची आहे. तर बघा इथे बाहेर पाण्याची टाकी पिंप ठेवलेला आहे, त्यामुळे ना तिथले पाणी बरेच जण घेतात, पण मी घरून पाणी घेऊन जाते. जेव्हा आपण स्वतः घरून पाणी घेऊन जातो त्यावेळेस आपली पूजा देवापर्यंत पोचत असते. तर श्री शिवाय नमस्तुभ्यम असा मी जप करत भोलेबाबांना अभिषेक केला पाण्याचा. आणि बघा जिथून जलाधारी आहे तिथून पाणी पडतं, तर तिथलं थोडंसं पाणी आपल्याला घ्यायचं असतं आणि आचमन करायचं असतं. तर मी सुद्धा थोडंसं पाणी बघा छोटा गडवा आहे तो लावला आहे आणि थोडंसं एखादं दोन थेंब जरी पाणी पिले तरी पुष्कळ आहे. तर मी ते थोडं पाणी घेतलेलं आहे आणि आपल्याला छानपैकी पूजा करायची आहे. तर आता मी व्यवस्थित खाली बसून घेते आणि आपली मी पूजा कशी करते, अगदी साधी सोपी पूजा ही सहज कोणी करू शकेल. तर सर्वात अगोदर बघा भस्म भस्म आपल्या भोलेबाबांना प्रिय आहे, त्यामुळे भस्म तीन बोटांनी लावायचा असतो आणि तोच भस्म आपल्यासुद्धा कपाळाला लावायचा असतो. आणि मी खास करून आजच्या पूजेसाठी पांढरी साडी घातलेली आहे. ही साडी आपल्याला पूर्ण पांढरी घालायची नसते, तर त्याच्यावरती डिझाईन हवी आहे, तर अशा प्रकारची मी साडी घातलेली आहे आणि भस्मसुद्धा लावून घेतलं आहे. आणि चंदनचा टीका आहे तो पण भोलेबाबांना खूप प्रिय आहे, त्यामुळे मी तीन पट्टे आपल्याला चंदनचे ओढून घ्यायचे आहेत आणि तो चंदन आपल्या कपाळी लावायचा आहे. त्याचबरोबर बघा आपल्याला गुलाल लावायचा आहे. आता मी लावत आहे गुलाल. त्या तीन टिप आपण पट्टे वडलेले आहेत त्याच्यावरती तीन टिपके आपल्याला गुलालाचे लावायचे आणि त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. आणि बघा तिथं आपलं हळदी कुंकू कुठे लावायचं आपल्याला, तर पार्वती मातेला लावायचं आहे हळदी कुंकू, जेणेकरून तिचाही शृंगार करायचा आहे. तर हा पार्वती मातेला मी हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला पिंडीवरती फुले वाहून घ्यायची आहेत. पण ह्याच्या अगोदर तुम्ही अभिषेक जो करणार आहे दुधाचा, तो अभिषेक किंवा पंचामृताचा जो काही तुम्ही अभिषेक करणार आहे तो अभिषेक करून घ्या. पण मी अगोदर फुलं वाहून घेतली आणि छान असं सा शृंगार करत आहे भोलेबाबांचा. आणि बघा छानपैकी जे फुलं आहेत माझ्याकडे, गोकर्णाची फुले आपण म्हणतो, तर ही फुले मी घरून घेऊन गेली होती आणि बाबांना ही फुले मी छान साज शृंगार आपल्या पद्धतीने जे काय आपल्याकडे आहे त्या पद्धतीने छान पैकी मी साज शृंगार करत आहे. गणपती बाप्पांनाही एक फुल वाहिलं आणि बेल प बेलाची पानं छान धुवून घेतली आणि भोलेबाबांनासुद्धा आपण बेलाचं पान अर्पण करू शकतो. तर बेलाचं पान पहिलं वाहिलेलं असतं मंदिरात, ते जर तुम्ही वाहिलं तरी चालते. ते छान धुवून घ्यायचं आणि परतनं तुम्ही वा परतनं बे भोलेबाबांना ते वाहू शकता. फक्त आपल्याला फुले वगैरे व्हायची नसतात जे पहिली वाहिलेले असतात. बेलपत्र जर तुम्ही पहिलं वाहिलेलं जर धुवून वाहिलं तरी चालतं. बघा, श्री शिवाय नमस्तुभ्यम हा जप करत तुम्हाला ही संपूर्ण पूजा करायची आहे. मी तर अशीच करते, पूर्ण जप करत ही पूजा करते आणि छानपैकी माझी पूजा चालू आहे. त्याचबरोबर आता मा माझं राहिलं होतं की अभिषेक करायचा, तर खरं मी अभिषेक अगोदर करायचा होता, पण मी अभिषेक काय तिथं क केलं नाही. आता मी परत ना ह्या दुधामध्ये काय घातलं आहे तर या दुधामध्ये काळे तीळ घातलेले आहेत आणि मी अभिषेक करत आहे. तर तुम्ही फुले वाहण्या अगोदर, बेलपत्र वाहण्या अगोदरच अभिषेक करा. माझ्याकडून विसरला होता आणि नंतर माझ्या लक्षात आला होता, त्यामुळे मी तो केलेला आहे. तर कसंही केलं तरी चालेल, पण एवढंच की आपण छान साज शृंगार केलेला आहे तो परत ना सगळा निघून जातो पाणी वाटल्यावरती, कारण की आपल्याला दुधाचा अभिषेक केला परत अजून एक लोटा एक तांब्या जल आपल्याला अजून अभिषेक करायचं असतं. तर तर अशा प्रकारे मी अभिषेक केलेला आहे आणि छान आपली आजची पूजा चालू आहे. तर इथे बघा मंदिरामध्ये आपल्याला गणपती बाप्पा असतात, त्याचबरोबर नंदीबा असतो, त्याची पण पूजा करायची असते. तर मी छान दिवा लावून घेतला आणि दिवा आपल्याला गणपती बाप्पांना पण आरती दाखवायची, बाहेर नंदी आहे त्या नंदीलासुद्धा आरती दाखवायची आहे. आणि हा दिवा आपल्याला मंदिरामध्येच ठेवायचा, हा दिवा घरी आपल्याला घेऊन जायचा नाही. तर इथं बघा नंदी आहे, तर या नंदीला पण छान असं मी दिवा दाखवला. आता लावून घ्यायची अगरबत्ती. तर आपल्याला अगरबत्तीसुद्धा अशीच गणपती बाप्पांना, बाहेर नंदीला आणि पिंडीला असं आपल्याला अगरबत्ती तिथं लावायची आहे. तुम्ही धूपसुद्धा लावू शकता. आपण इथं अगरबत्ती लावण्यासाठी एक ही आहे जागा आहे, त्याच्यासाठी बरेचजण अगरबत्ती लावतात तिथे, त्यासाठी मी पण अगरबत्ती लावलेली आहे. धूप पण लावू शकतो, पण धूप परत तिथं पण मी अगरबत्ती लावली. तिथं बघा असा डब्बा आहे ना, तिथं अगरबत्ती लावलेली असतात, त्यामुळे मी अगरबत्ती लावून घेतली आणि छान अशी आपली आजची पूजा चालू आहे बघा. आता बाबांना म्हणजे भोले बाबांना नमस्कार करायचा, तीन टाळ्या वाजवा, दोन टाळ्या वाजवतात आणि नमस्कार करायचा आणि आपली इच्छा जी काय आहे ती बोलायची आणि आपली जो व्रतचा दुसरा गुरु सोमवार आहे तेही बाबांना सांगायचं आणि पदर पसरून आपली जी काय इच्छा आहे ती मागायची आणि अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने आपली पूजा करायची. याच्यामध्ये बरेच तुम्ही चॅनलवरती पाहिलं असेल की कोणी काही सांगत हे ॲड करायचे ते ॲड करायचे, पण मी काही करत नाही. साधी सोपी आपली पूजा करायची आणि आपली पदर पसरून आपलं मागणं काय असेल ते भोलेबाबांना मागायचं. जे काय नाही माझ्या नशिबात ते द्या. तर बघा अशा प्रकारे मी पदर पसरून बाबांना माझी विनंती करत असते, माझी इच्छा पूर्ण करा. आणि आता आपल्याला बाहेर इथली पूजा आपली झाली आणि एक बेलपत्र मी पिंडीला लावून घरी आणले. तर आता बाहेर आपली नंदीची पूजा चालू आहे. नंदीलासुद्धा जल अर्पण केलेलं आहे. नंदीनासुद्धा छान फुले वगैरे बेलपत्र वाहून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे अगदी साधी सोपी पूजा कोणीही करू शकेल अशी पूजा आहे. त्याचबरोबर नंदीच्या कानामध्ये सुद्धा आपली इच्छा आपल्याला बोलायची आहे आणि मंदिरातून आपल्याला घरी काहीच आणायचं नाही. जे आपलं पूजेचं ताट नेलं आहे ते ताट आणायचं आहे आणि प संध्याकाळीच हे ताट आपल्याला परत घेऊन जावं लागतं. ह्या ताटातली कुठलीही वस्तू आपल्याला काढायची नसते. फक्त याच्यामध्ये एक्स्ट्रा काय असतात तर आपल्याला दिवे संध्याकाळी दिवे लावायचे असतात, ते दिवे आपल्याला घ्यायचे असतात आणि हे हे ताट आपल्याला घरी आणून असंच ठेवायचं असतं. तर आपल्याला पूजेसाठी दोन टायमिंगच्या पूजेसाठी लागणारं साहित्य आपल्याला एकाच वेळेस ताटामध्ये भरायचं असतं. तर बघा नंदीची माझी पूजा झाली आणि नंदींच्या कानामध्ये जी काही आपली इच्छा आहे ती बोलायची आहे. बघा जेव्हा आपण नंदीपाशी आपली इच्छा सांगतो तेव्हा नंदी आपली इच्छा भोलेबाबांना सांगतात आणि आपली इच्छा पूर्ण होते. तर अशा प्रकारे माझी पूजा संपन्न झालेली आहे. आता मी निघाले आहे घरी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा.